कोणत्याच बाईला आपला संसार मोडावा असं वाटत नसतं बरं का. ती खूप दिवस आधी आपल्या नवऱ्याचे अन्याय अत्याचार सहन करत असते. नवीन लग्न झालं तेव्हा ती काय विचार करते की चला ठीक आहे, हे आपल्यावर अन्याय अत्याचार आपल्याला त्रास देतंय ना, उद्या आपल्याला एखादं लिकरू झालं तर सुधरल हा. मग पुन्हा तिला लिकरूही होतं. लिकरू झाल्यावर बी हा सुधरायचं लक्षण नसतं, पण त्यावेळेला तिच्या डोक्यात विचार कोणता, अरे लिकरू लहान आहे, थोडं लिकरू कळतं होईल तर सुधरून जाईल. मग लिकरू कळतंही होतं, शाळेतही जातं, तेव्हा पण हेच चालूच का, तेव्हा तर हा रगेल झालेला असतो. ह्याला माहीत असतं की आपण काही केलं तरी आपली बायको सगळं सहन करून घेते आणि आपण नवराव बायकोनं सहन केलंच पाहिजे ह्या हिशोबानं तो चालत राहतो. मग परत ही विचार काय करते की अरे आपले लेकरं शाळा शिकतेत, आपल्या भांडणाचा आपल्या नवऱ्यासोबत ज्या तक्रारी आहेत ह्याचा परिणाम आपल्या लेकरांच्या शाळेवर व्हायला नको. लेकरं मोठे झाले की चट सुधरल, तेव्हाही ही त्याचा अन्याय सहन करत राहते. मग लेकरं मोठे झालेस तर पुन्हा ही जास्तच आणि ताल करतो, सुधरायचं लक्षणच घेत नाही. त्या लेकरावाला आईच्या विरोधात भडकवणं असे सगळे प्रकार हिचे चालू असते. त्यावेळेला हिच्या लक्षात येतं, त्यावेळेला ती विचार करते, अरे आत्तापर्यंत आपण सहन करत आलोय, हा काय सुधरायचं नाव घेत नाही. मग त्याला उलटे उत्तरं द्यायला चालू करते. मग हिनं संघर्षाला सुरुवात करते. मग पुन्हा हा बायकोला काय बोलतो माहितीये का, इतके दिवस ही अशी नव्हती, आता ही बदलली, हिचं कुठं काहीतरी चालू आहे म्हणून तर हिनं बदलली, मला उलटं बोलायली, हिच्यात लय रग आली. मग नंतर त्याची ही भाषा.